नवी मुंबईतील बेलापूर कोर्टात सुरू असणाऱ्या न्यायिक प्रकरणातील संबंधित पुरावा दस्तावेज जे सदर न्यायालयाच्या रेकॉर्ड रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आले असतात, तेच गहाळ झाल्याची बाब समोर आली आहे. याबाबत कोर्टाच्या प्रमुख न्यायाधीशांकडे लेखी तक्रार वकिलामार्फत दाखल करण्यात आली आहे.
अ, मी सकाळी अकरा वाजून वाजल्यापासून ते पाच वाजल्यापर्यंत ते कोर्टात होतो. सदरची घटना वारंवार कोर्ट क्लर्क किंवा कोर्ट पिऊन यांना सांगित सांगून देखील व- वारंवार त्यांनी मला उत्तर दिली की सर, फाईल भेटत नाही, फाईल मिसिंग आहे. जर ह्या सगळ्या गोष्टी करताना फाईल मिसिंग आहे, फाईल भेटत नाही, अशा गोष्टी कोर्टासारख्या न्यायालयात होत असतील तर थोडंसं मला यात कोणती तरी गोष्ट अ, अ, संशयाची पाल चुकचुकली. त्यामुळे मी अधिकृतपणे अ, त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझे जे म्हणणं आहे ते लेखी व्यवस्थित तक्रारीच्या स्वरूपात दिलेलं आहे. जर माझ्यासारख्या विधिज्ञाच्या बाबतीत ह्या गोष्टी होत असतील तर का सामान्य जनतेने कोणाकडे जायचं? जर जे गरीब असतील, जे पीडित असतील, जे अ, लांबून कोर्टात येतात त्यांच्या बाबतीत ह्या गोष्टी झाल्या तर ह्या गोष्टी करताना व ह्या सगळ्या गोष्टी अ, ग- व्यवस्थित अ, क- करून घेताना न्यायालयातील अ, सर्व अ, कोर्ट कर्मचारी व्यवस्थितपणे व- वागतात की नाही हे देखील प्रश्न सम चिन्ह माझ्यासमोर उभं राहिलं. त्यामुळे ही अधिकृत तक्रार जी फाईल मिसिंगची आहे, फाईल मिसिंग, फाईल भेटत नाही, ह्या गोष्टी जर वारंवार होत असतील किंवा फाईल भेटतच नसतील कोर्टात तर कोर्ट रूमची सेफ्टी आणि कोर्ट रूमचे हे खरंच अ, सुरक्षित आहेत का रेकॉर्ड, यावर देखील जनतेच्या मनात प्रश्नचिन्ह आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.